ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुणवंत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीस नेहमी कटिबद्ध नगरसेवक शरद जंगटे. बोरगाव येथे दहावी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. बोरगाव येथील नगरसेवक शरद जंगटे यांच्या पुढाकाराने व आचार्य श्री एकशे आठ शांतिसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या वतीनं दहावी परीक्षेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सर्व शाळांच्या गुणवंत गुणी विद्यार्थ्यांचा हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे शेती अधिकारी नामदेव बन्ने, व्हाईस चेअरमन राजशेखर हिरेमठ व जंगटे कुटुंबीय यांच्या प्रमुख उपस्थितीत यथोचित सत्कार करण्यात आला. या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यास बोरगाव शैक्षणिक वलय अंतर्गत येत असलेल्या श्री अरिहंत मराठी माध्यम high school, R A Patil public English medium school, K S Patil Marathi माध्यम high school, K S Patil Kannada medium high school, Shri Vidyasagar Kannada medium high school, Shri Vidyasagar English medium high school या शाळेतील एक ते तीन क्रमांक मिळवलेल्या गुणी विद्यार्थ्यांचा सहभाग होता. संस्थेचे संस्थापक व हालशुगर संचालक व नगरसेवक शरदराव जंगटे यांनी राजकीय, सामाजिक, सहकार, क्रीडा शिवाय शैक्षणिक क्षेत्रात ही कामगिरी करत असताना परिसरातील तळागाळातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीकडेही लक्ष केंद्रित करून शैक्षणिक जीवनात प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम आपल्या संस्थेच्या मार्फत सुरू ठेवण्याचा मानस बाळगल्याने आज सर्व संचालक मंडळ व मान्यवरांच्या सहभागाने हा सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, हालसिद्धनाथ कारखान्याचे कृषी अधिकारी Namdev Banne, B K Mahajan, doctor B S Patil, Ajit Terdale, Jitu Patil, Mahipati Khot, Gunda Gorwade, Baban Rendale, Sagar Alase, advocate Sunil Shinge, D B Kamble, Shankar Gurav, Nilesh Patil, Udyana Hande, Suresh Belanke, Bharat Patil, Bahubali Patil, Bandu Mali यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक व शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी उत्तम माने, बोरगाव.